आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. राहता तालुक्यातील लोणी येथील प्रवरानगरच्या प्रवरा कारखान्याच्या वीज निर्मिती प्रकल्पाला आग लागली आहे. पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचा वीज निर्मिती प्रकल्प असून राधाकृष्ण विखे पाटील यांची या कारखान्यावर सत्ता आहे. तर या आगीमध्ये कुठेही तर या भीषण आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न सुरू असून गॅमन इंडिया या खाजगी कंपनीच्या प्रकल्पालाही आग लागली आहे. भर उन्हात आग लागल्यामुळं ही आग चांगलीच भडकली. सुदैवानं कामगार बाहेर पडल्यामुळं मोठा अनर्थ टळलाय. तर अनेक अग्निशमन घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. वीज प्रकल्पाला आग लागण्या वीज प्रकल्पाला आग लागल्यामुळं हा साखर कारखाना ठप्प झाला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.